मेल्याचा मुलगा जित्याच्या हाती या भूमिकेतून सगळ्या लोकांनी आमदार अविनाश घाटेला आमदार केले. म्हणजे आता ते माजी आमदार आहेत, पण त्यांनी केलेलं 5 वर्षाचं काम बघा. खरंच मुखेडच्या विकासामध्ये त्यांचं योगदान काय? या विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न किती उचलले मुखेडसाठी? मागा जेव्हा शिवसेनेचे 10 वर्ष गेले, साबणे साहेब आमदार होते. साबणे साहेबाचं काम बघा. साबणे साहेबांनी 10 वर्षामध्ये खरंच या मुखेडच्या विकासासाठी काय केलं? मी पक्षही सांगतो त्याच्या जोडीला. काँग्रेस संपलं, शिवसेनेच्या हातात 10 वर्ष दिले. बघा, तरुण आमदार होते अविनाश घाटे, तरुण आमदार होते. त्याच्यानंतर साबणे साहेब तरुण आमदार होते. 10 वर्ष त्यांच्या हातात सत्ता होती. मुखेडचा काय विकास केला? उत्तर नाही. कोण्याच आमदाराने ठेवले नाही, कुठल्याच पक्षाने ठेवले नाही. म्हणजे ते 5 वर्ष तसेच गेले बेटमुगेकर साहेबाचे. त्यांनी किती प्रश्न उचलले? प्रश्न तुम्ही विचारा. गोविंदराव राठोड आमदार झाल्याबरोबर योग तसा होता, आपलं दुर्दैव, चांगला माणूस होता, त्यांना काम करता आलं नाही. पण ते वारल्याच्या नंतर मेल्याचं लेकरू जित्याच्या हाती, पुन्हा एकदा सहानुभूतीची लाट आणि परत एकदा आपण 10 वर्षे ज्या माणसाच्या हातामध्ये सत्ता दिली त्या माणसाने किती प्रश्न उचलले बघा, लक्षात घ्या. इथं साधारणतः कुठलाच प्रश्न नाही. म्हणजे इथं या लोकांची जमीन कशी आहे, या मुखेड तालुक्याची माती कशी आहे, याचा अभ्यास कोण करावा? कधी तुम्ही केलात का? कारण का इथलं सीताफळ अक्षरशः. मी प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गणपतराव श्रीरामे, मी राष्ट्रीय समाज पक्षाचा मराठवाडा सल्लागार म्हणून काम पाहतो. तेव्हा या अगोदर माझे 2 शब्द मी व्यक्त करण्याच्या अगोदर या स्वतंत्र समता बंधुत्व या गुणाची ज्यांनी शिकवण दिली ते भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर अहिल्याबाई होळकर, त्याचबरोबर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर, अशा सर्व महामानवांना ज्यांनी ज्यांनी माणसाच्या विकासासाठी योगदान दिलं त्यांना नतमस्तक होतो <clears throat> आणि मी माझ्या विचाराकडे वळतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आणि आमच्या पक्षाचे, राष्ट्रीय समाज पक्षाचे माननीय गोविंदराव सुरनर साहेब राष्ट्रीय संघटक, त्याचबरोबर माननीय प्राध्यापक डॉक्टर BG Shrirame, मी स्वतः <clears throat> Marathwada सल्लागार म्हणून काम पाहतो. त्याचबरोबर BS Munde साहेब आहेत, जिल्हा अध्यक्ष म्हणून ते काम पाहतात राष्ट्रीय समाज पक्षाचं. त्याचबरोबर माननीय चंद्रकांत उत्तमराव रोडे साहेब आहेत, सचिव म्हणून काम पाहतात जिल्ह्याचं. त्यानंतर दीपक कोटलवार नांदेड शहर अध्यक्ष आणि इतर सर्व आमचे उपस्थित झालेले बंधू. खऱ्या अर्थानं आज ही जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, सर्व पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आपण सर्व आपली पत्रकारिता हे खरंच लोकशाहीचा चौथा खांब आहे. या ठिकाणी आपण पत्रकारिता करत असताना सामान्य जनतेच्या विकासासाठी जो पक्ष, जो माणूस तळमळ करत असतो, या उपेक्षित लोकांना अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठी ज्या माणसाची तळमळ आहे आणि ज्या पक्षाची तळमळ आहे, जे उपेक्षितांचा बेस पक्ष आहे तो राष्ट्रीय समाज पक्ष आहे. आणि म्हणून हा जो काही चौथा खांब म्हणून आपण काम पाहतो तेव्हा वेळोवेळी राष्ट्रीय समाज पक्षाचं काम खऱ्या अर्थानं पुढे गेलं पाहिजे ही भूमिका ठेवून आपण काम करत आलात आणि ते करणार आहात. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे, मुखेड तालुक्याचा विचार करत असताना मुखेड तालुका खरंच मागासलेला आहे. या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आपला मराठवाडा, मराठवाड्याचा विचार करत असताना नांदेड, नांदेडमध्ये मुखेड मागासलेला आहे असं आपण म्हणतो. पण हे मागासले पण जे राहण्याचं कारण त्याचं सगळेच आपण आहोत. इथली जनता आहे, इथले राज्यकर्ते आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं जनतेने काही चूक केली नाही हो. तुम्ही बघा या राजकारणाचा इतिहास या शहराचा बघा, आतापर्यंत जेवढे आमदार झाले, अगदी आपण मधुकररावजी घाटे साहेबापर्यंतचा विचार केला तर घाटे साहेबाला सामान्य माणसाची जाण होती. मी सुद्धा बोरगावच्या शिवारामध्ये कधी शिवारात काम करत असेल, जनावरं राखत असेल, कधी घाटे साहेब येऊन जाता जाता काय असणार राजूरला नमस्कार करायचे सामान्य माणसाला. पण त्याच्यानंतरचा काळ जो आहे तिथं सुरुवात होती, माणसं सगळे अज्ञानी होते. पण पुढे जेव्हा आपण येतो तेव्हा खऱ्या अर्थानं जे 30 वर्षाचे जे काही आता आमदार झाले मध्ये बघा, ही जी जनता आहे आपली मुखेडची कुठंच चूक केली नाही, जनतेची अजिबात चूक नाही. घाटे साहेब पदावर वारले, मेल्याचा मुलगा जित्याच्या हाती या भूमिकेतून सगळ्या लोकांनी आमदार अविनाश घाटेला आमदार केले. म्हणजे आता ते माजी आमदार आहेत, पण त्यांनी केलेलं 5 वर्षाचं काम बघा, खरंच मुखेडच्या विकासामध्ये त्यांचं योगदान काय, या विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न किती उचलले मुखेडसाठी. मागासलेला तालुका असताना, हा परिसर मागासलेला असताना त्यांचं काम झाल्याच्या नंतर आपण पुढे येऊ.
जेव्हा शिवसेनेचे 10 वर्ष गेले, साबणे साहेब आमदार होते. साबणे साहेबाचं काम बघा. साबणे साहेबांनी 10 वर्षामध्ये खरंच या मुखेडच्या विकासासाठी काय केलं? मी पक्षही सांगतो त्याच्या जोडीला. काँग्रेस संपलं, शिवसेनेच्या हातात 10 वर्ष दिले. बघा, तरुण आमदार होते अविनाश घाटे, तरुण आमदार होते. त्याच्यानंतर साबणे साहेब तरुण आमदार होते. 10 वर्ष त्यांच्या हातात सत्ता होती. मुखेडचा काय विकास केला? उत्तर नाही. म्हणून त्याच्या पुढं कोणताही प्रश्न उचललेला नाही. या मुखेडचा विकास करायचा असेल, इथं एखादा उद्योग उभारायचा आहे का? खरंच उद्योग उभारायचं तर काय करायचं? इथली जनता खऱ्या अर्थानं आपल्या पाठीमागे आहे, म्हणून आपण 10 वर्ष आमदार होऊ शकतो. म्हणून याचा विचार कधीही 10 वर्षामध्ये निकाल झाला नाही आणि विधानसभेमध्ये कधी प्रश्न उचलला गेला नाही. म्हणून त्याच्यानंतर आपण पुढे आता 10 वर्षे म्हणजे 5 वर्षे बदला काळ अजून साबणे साहेबाच्या नंतरचा, जिथं की आपण राखीव संपलं, ओपनला आलं, तेव्हा 5 वर्षाचा काळ बघा. म्हणजे ज्येष्ठां सदर राजकारणी ज्येष्ठांना सुद्धा कशा पद्धतीनं वागणूक द्यायचे हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणून आपण या गादीवर बसलोत म्हणजे सगळं संपलं आपण. अहो, तुम्ही जेव्हा राजकारणी होता, या तालुक्याचे जेव्हा तुम्ही आमदार आहात, तेव्हा या जसं देशाचा पंतप्रधान असतो ना, तालुक्याचे तुम्ही आमदार असतात, या तालुक्यापुरते तुम्ही पंतप्रधान आहात. म्हणजे ही ध्यान कोण्याच आमदाराने ठेवली नाही, कुठल्याच पक्षाने ठेवली नाही. म्हणजे ते 5 वर्ष तसेच गेले बेटबुगेकर साहेबाचे. त्यांनी किती प्रश्न उचलले? प्रश्न तुम्ही विचारा स्वतःला, त्यांनी बी आत्मपरीक्षण करावं. खरंच आपण आमदार 5 वर्ष झालोत, पण खरंच आपण या मतदारसंघासाठी आपण काय केलो? मतदारसंघाचे काही प्रश्न, गोरगरिबाचे किती प्रश्न, आपण गोरगरिबा किंवा इथं काही हुशार मुलांसाठी काही तुम्ही सुविधा उपलब्ध केली का? उपेक्षित लोकांसाठी काही आपले मुलं इथले पुढे गेले पाहिजे याच्यासाठी तुम्ही काही केलात का? हा प्रश्न त्यांना विचारण्याची गरज आहे. ते 5 वर्ष गेले, त्याच्यानंतर पुन्हा एकदा राठोड साहेब आमदार झाले. म्हणजे आता आमदार असले त्यांचे वडील गोविंदराव राठोड. गोविंदराव राठोड आमदार झाल्याबरोबर योग तसा होता, आपलं दुर्दैव, चांगला माणूस होता, त्यांना काम करता आलं नाही. पण ते वारल्याच्या नंतर मेल्याचं लेकरू जित्याच्या हाती, पुन्हा एकदा सहानुभूतीची लाट आणि परत एकदा आपण 10 वर्षे ज्या माणसाच्या हातामध्ये सत्ता दिली त्या माणसाने किती प्रश्न उचलले बघा, लक्षात घ्या. इथं साधारणतः कुठलाच प्रश्न नाही. म्हणजे इथं या लोकांची जमीन कशी आहे, या मुखेड तालुक्याची माती कशी आहे, याचा अभ्यास कोण करावा? कधी तुम्ही केलात का? कारण का इथलं सीताफळ अक्षरशः महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये इथलं सीताफळ मिळत नाही, पण त्याचा कुठं विचार झालाय का? इथलं जे झेंडूचं फूल आहे, झेंडूचे फुलं कशा पद्धतीचे पिकतात याचा विचार करून या शेतकऱ्याला कधी तुम्ही पुष्टी दिलात का?
किंवा तसे प्रश्न तुम्ही या शेतकऱ्याच्या, आपली जमीन हलकी आहे, आपल्याकडे बडी ज्वारीचं पीक येत नाही, पण आपली जी जमीन आहे ना, पाणी जेवढं टाकताल तेवढी पिकणारी आहे. 4 दिवसाला ती लगेच वापसा येते आणि 4 दिवसात जर पाऊस पडला नाही तर वाळून बी जाते, अशी अवस्था. म्हणून या लोकांनी, राजकारण्यांनी खऱ्या अर्थानं इतके वर्ष गेले बघा, काँग्रेस संपलं, सत्ता दिली शिवसेनेला 10 वर्षे, सत्ता दिली भाजपाला 10 वर्षे, राहिलं काय? म्हणजे ते बी तरुण होते सगळे, सगळ्या तरुणांच्या हातात दिले, समाजाचं काही चुकलं नाही, इथल्या मतदारांचं काही चुकलं नाही. म्हणून आज राष्ट्रीय समाज पक्षाची गरज आहे, म्हणून आज राष्ट्रीय समाज पक्षाची खऱ्या अर्थानं गरज आहे. इथला प्रत्येक गोष्टीचा अभ्यास होईल, इथल्या प्रत्येक घटकाचा अभ्यास होईल, इथल्या मी म्हणतो ते शेतीचा सुद्धा अभ्यास होईल, शेतीला कशा पद्धतीनं आपण इथून डेव्हलप केलं पाहिजे, इथला शेतकरी कसा परिपूर्ण होईल. इथं परिपूर्ण करायची इच्छाच नाही हो कोणाची, त्याला कशा पद्धतीने आडकाठी घालता येईल आणि त्यांना आपल्या शरण आला पाहिजे आणि आपल्यालाच मतदान केलं पाहिजे, ह्या भूमिकेतून जर सगळं राजकारण इथलं होत असेल तर खऱ्या अर्थानं आपण करावं काय? म्हणून त्याच्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाची आज गरज आहे असं मला वाटते. म्हणून या ठिकाणी सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना, इथल्या विकासाचा विचार करत असताना, इथून रेल्वे जाणार होती, त्या रेल्वेचा प्रश्न कधी कोणी पुन्हा कधीतरी विधानसभेमध्ये उचलला का? इथल्या लोकांना रेल्वेत बसून माहीत नाही हो. शेतकरी तुम्ही जाऊन गेलात खेड्यापाड्यात तर खऱ्या अर्थानं आपल्याला रेल्वे सुद्धा काही लोकांना माहीत नाही. म्हणून असे जे प्रश्न आहेत, विमानाचं जाऊ दे लांब आहे, पण इथून रेल्वे जाणार त्याचा पाठपुरावा कधी आपण केलात का? तर हे प्रश्न जनतेचे आहेत आणि जनता खऱ्या अर्थानं तुम्हाला कुठेही कमी केली नाही, तरीही पण तुम्ही काही केला नाहीत, म्हणून कुठेतरी राष्ट्रीय समाज पक्षाची जो बेस पक्ष आहे ओबीसीचा, त्या पक्षाची आज आपल्याला गरज पडते असं मला वाटतं. आणि म्हणून येणारा जो काही काळ आहे तो काळ खऱ्या अर्थानं ठरवल. आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष इथं आपल्याला आजच जरी आम्ही महायुतीमध्ये आहोत, युतीमध्ये आमची युती चांगली चालली, आम्हाला चांगल्या पद्धतीचे जागे मिळाले तर खऱ्या अर्थाने युती ही पुढे जाणार आहे. आणि जर खऱ्या अर्थानं आम्हाला समाधानकारक जागे जर विधानसभेला नाही मिळाले तर अक्षरशः आम्ही सगळीकडे महाराष्ट्रामध्ये 288 जागा लढवायला आमची पक्षाची तयारी आहे. आणि म्हणून इथं सुद्धा आम्ही माणूस देणार आहोत, ही भूमिका आमची आज स्पष्ट करावी या भूमिकेतून आम्ही ही पत्रकार परिषद आज घेतलेली आहे. तर सर्वजण या ठिकाणी जे पत्रकार उपस्थित झाले तर त्यांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा पक्षाच्या वतीनं अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांनी या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीनं एक व्यासपीठ निर्माण करून दिलं आणि त्या पद्धतीनं खरंच या मुखेडचा विकास होण्यासाठी आपण कुठेतरी गेलं पाहिजे. एक आदर्श आमदार म्हणून आपला राष्ट्रीय समाज पक्षाचा माणूस जर खरं इथून निवडून आला तर एक आदर्श आमदार म्हणून इथून नक्कीच आपल्या इथल्या मुखेडचा आमदार म्हणजे सगळ्या विधानसभेमध्ये कुठेतरी आपला एक आदर्श आमदार म्हणून अशा पद्धतीचा पुढे जाऊ शकतो आणि तसा आमचा पक्ष खबरदारी घेऊन त्या पद्धतीने इथले कामं करणार आहे, ही आमची भूमिका आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत. इथले प्रत्येक प्रश्न आहेत, इथल्या अक्षरशः धनगरांचे प्रश्न आहेत, इतर लोकांचे प्रश्न आहेत, तर हे सगळे जे काय आरक्षण आहे, आरक्षणाचे प्रश्न आहेत, ह्या सगळ्या प्रश्नाला आम्ही होईल तेवढं आम्ही सोडवणूक कशी करता येईल या भूमिकेतून आम्ही पुढे जाणार आहोत. आता किती लोकांनी, किती आमदारांनी हे सगळे प्रश्न आरक्षणाचे असोत किंवा इतर असोत, किती लोकांनी मांडले हे मला माहिती नाही. अक्षरशः अशोकराव नाईक हे 7वा दिवस आहे त्यांचा, ते तिथं आरक्षणासाठी उपोषण करतात. तर अजूनही कोणता आमदाराने, ते जबाबदारी बनते आमदाराची की इथं राजकर्ते आले पाहिजे आणि त्या माणसाला दिलासा दिला पाहिजे, ही भूमिका आमदाराची असली पाहिजेत होती आणि ती आमदारांनी आत्तापर्यंत निभावलेली नाही, म्हणून आम्हाला कुठेतरी खंत वाटते. तर या खुर्चीचा तुम्ही वापर करत असताना, या खुर्चीवर बसले असताना आपण या सगळ्या गोष्टीकडे, आपण जनतेची खुर्ची आहे, ज्या क्षणाला आपण खुर्चीवर बसलो ते क्षण क्षण मोजणारा राजकर्ता असला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. म्हणून अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी या दिशेने आम्हाला पुढे जायचं आहे आणि आव्हान करतो की आम्ही या ठिकाणी पक्षाला आमच्या आम्ही विधानसभेला माणूस थांबवणारच आहोत आणि जर युती झाली तर युतीला सुद्धा आम्ही इथं माणूस आमच्या युतीकडून आम्ही सोडून घेणार आहोत जागा आणि त्या पद्धतीने आम्ही माणूस देणार आहोत. एवढ्यासाठी मी या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेतली आणि पक्षाची भूमिका आम्ही या ठिकाणी व्यक्त केली. तर सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबतो.